आपण रिसर्च म्हणून आहे. तर आपण काय केलं पहिल्यांदा, पूर्ण राज्यासाठी आहे ही व्हेरायटी, तर आपण 3 युनिव्हर्सिटीला ट्रायल दिले, त्याच्यासाठी 1-1 लाख रुपये ती फी भरली आणि त्यांचे जे रिझल्ट आले त्या रिझल्टमध्ये बाकी व्हेरायटीपेक्षा जे कंट्रोल व्हेरायट्या होत्या त्याच्यापेक्षा या व्हेरायटीचं 20% उत्पन्न जास्त आलं. म्हणजे त्यांनी सगळे चेक केले तर, आणि त्याचं प्रेझेंटेशन आपण आयुक्तालयात केलं तेव्हा आपल्या लायसन्समध्ये हे इन्क्लुजन झालं. तसंच आपण तेलंगणाला केलं तर तेलंगणामध्येही ही व्हेरायटी इन्क्लूड झाली. तिथेही 3 युनिव्हर्सिटीला दिली, त्यांनी ट्रायल हे दिले रिझल्ट आणि त्याच्यात हिचं उत्पन्न जास्त आलं बाकी व्हेरायटीपेक्षा. म्हणजे त्या पिरियडच्या, जसं हिचं 95 ते 100 दिवसाचा पिरियड आहे अर्ली सेगमेंटमध्ये, तर तो एक याचा आपल्याला हे म्हणजे सगळ्या युनिव्हर्सिटीचे रिझल्ट घेतल्यामुळे ती खूप चांगली व्हेरायटी राहिली त्याच्यात, तो एक आपला बेनिफिट आहे. दुसरं असं आहे की हिचं बियाणं आपण लावलं ना तर हिचं उगवण क्षमता खूप चांगली आहे, 90%च्या वर उगवण येते, जर्मिनेशन चांगलं आहे हिचं.
जर्मिनेशन चांगलं आहे, काय अडचण नाही.
तिसरं याचं कसं आहे, ही लवकर येणारी व्हेरायटी आहे, फ्लावर व्हाईट आहे याचे, आणि याच्यात जे रोग कीड आहे की नाही ते कमी येतात. येलो मोझॅक झालं, खोडकिडा झालं किंवा ते गर्डल बिटल झालं, तर ह्यासारखे रोग कीड याच्यात कमी येतात.
खोडकिडी झालं. जमिनीमध्ये काय जमिनीचं काय हे आहे काय?
हे म्हणजे प्रतिरोधक आहे ही. याला मध्यम ते भारी जमीन पाहिजे,
मध्यम ते भारी.
मध्यम ते भारी जमीन पाहिजे. त्याच्यानंतर या व्हेरायटीचं एक तर 95 ते 100 दिवसात येते ही, तुम्ही रबीमध्ये दुसरं पीक घेऊ शकता. दुसरं ही जी व्हेरायटी ही उभट वाढणारी आहे, त्याच्यामुळे याच्यात इंटरक्रॉप घेऊ शकता तुम्ही, तूर वगैरे चांगलं घेऊ शकता खरीपमध्ये.
कॉटनमध्ये पण घेता येते समजा, कॉटनमध्ये पण घेता येते.
हो, तर
बॅक्टेरिया येल्ड किती येईल?
याचं यील्ड जसं आपण युनिव्हर्सिटीच्या याच्याने घेतलं ते 10 ते 12 क्विंटल एकरी आलं.
बियाणं किती सोडा लागेल सर?
बियाणं आपण 25 किलो, 25 किलोची बॅग.
एकरी 25 किलो.
हा, 25 किलो 5 बॅग आणणार आहे, बरोबर.
नाही नाही, याची लागण चांगली आहे.
हो,
त्याला गुच्छाच्या गुच्छ आहेत प्रत्येक जागी.
आणि गुच्छांनी शेंगा येतात आणि त्याच्यामुळे उत्पन्न जास्त आहे.
सरासरी 3 दाण्याच्या शेंगा आहेत त्याच्या, 3 दाण्याच्या शेंगा आहेत.
त्या सरासरी 3 दाण्याच्या शेंगा आहे. सरासरी 3 दाण्याच्या शेंगा आहे याच्या. येलो मोझॅक येत नाही याच्यावर, ते प्रतिरोधक आहे.
माझ्याकडे 2 प्लॉट आहेत, 4 बॅग सोया आहे पाहिजे.
याचं कसं आहे, 40 ते 45 दिवस जो पहिला जो कालावधी आहे त्या याच्यात तुम्हाला याचं तण नियंत्रण करणं खूप आवश्यक आहे, काळजी घेणं आवश्यक आहे.
हां हां. नाही नाही नाही, सुरुवातीपासून जे रिकमेंड आहे म्हणजे
तर 25 दिवसानंतर तुम्हाला याला गर्डल बिटलसाठी जे आहे अलिका वगैरे सारखे जे औषध आहे तर ते फवारणं खूप आवश्यक आहे.
हां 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 हां. नाही नाही,
किंवा तुम्ही जेव्हा हे फवार टाकता की नाही, तणनाशक जे मारता तर त्याच्यासोबत तुम्ही कोरायझन मिक्स केलं त्या तणनाशकात तर त्याचे फायदे तुम्हाला जास्त होतात.
हां, तणनाशक. नाही नाही, मला मला आम्हाला नाही नाही, खोडकिडीचं नाही आहे, खोडकिडी येणार नाही याला.
नाही. हां
पण माझं असं म्हणणं आहे सर, आपण जर याला बाकी व्हेरायटीपेक्षा जर 30 दिवसापर्यंत, 30 ते 35 दिवसापर्यंत आपण जर याला दोन स्प्रे जर एक्स्ट्रा शेतकऱ्याला घ्यायला लावले म्हणजे हां
हां हां हां पहिलं खत देता की नाही, ते युरिया देत नाही आपण, मॅक्झिमम सुपर फॉस्फेट किंवा हेच देतो.
हां
तर त्यावेळेस युरियाची आवश्यकता पडते, कारण की त्यावेळेस हे जे हे आहे की नाही इथले गाठी हे तयार व्हायचे असतात, तर त्यावेळेस युरिया दिलं तर त्याची वाढ अजून वाढू शकते.
हां.